Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण राजमाता जिजाबाई भोसले यांच्याबद्दल आपण इथे माहिती बघणार आहोत. हा जो लेसन आहे राजमाता जिजाबाई शहाजीराजे भोसले, यामध्ये राजमाता ह्या कोण होत्या हे तर आपल्या सर्वांना माहितीच आहे, पण ह्याच्यामध्ये डीपमध्ये आपल्याला इथे व्यवस्थित सांगितलेलं आहे. त्यांचा जन्म केव्हा झाला, त्यानंतर त्यांनी आपल्या स्वराज्यासाठी काय केलं आणि स्वराज्य बांधणीसाठी त्यांचं काय महत्त्व नेमकं आहे, हे सर्व डीपमध्ये आपण इथे बघणार आहोत. ठीक आहे, तर हा जो लेसन आहे राजमाता शाह जिजाबाई शहाजीराजे भोसले, तर यामध्ये राजमाता या राष्ट्रमाता किंवा जिजाऊ अशा नावाने संबोधल्या जाणाऱ्या राजमाता जिजाबाई. राजमातांना कोणत्या नावाने ओळखलं जायचं? तर राष्ट्रमाता, राजमाता किंवा जिजाऊ या तीन नावाने त्यांना ओळखलं जायचं. शिवाजी महाराजांच्या त्या आई आहेत आणि त्यांना जिजाऊ हा जो शब्द आहे या नावाने जास्त प्रमाणामध्ये ओळखलं जातं. ठीक आहे, मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री व शहाजीराजे भोसले यांच्या त्या ज्येष्ठ पत्नी होत्या. त्या केवळ स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराजांच्या माता नव्हत्या, तर दीनदुबळ्यांच्या, रयतेच्या मातोश्री होत्या. त्या फक्त शिवाजी महाराजांच्या मातोश्री होत्या असं म्हटलंय का? तर नाही, त्या दीनदुबळ्यांच्या म्हणजे गरिबांच्या देखील त्या मातोश्री, रयतेच्या देखील मातोश्री होत्या, कारण त्या आपल्या आईच्या मायेनेच प्रत्येकाला सांभाळत असत. त्यानंतर म्हणूनच महाराष्ट्राच्या इतिहासातील त्यांचे स्थान हे अनन्यसाधारण आहे. त्यांचा जन्म केव्हा झाला बघा, जिजाबाईंचा जन्म बारा जानेवारी एक पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. केव्हा? जिजाबाईंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला आणि जिजाबाईंची जन्मतारीख व साल याविषयीची निश्चित माहिती उपलब्ध नाही. ही जी तारीख इथे दिलेली आहे ही निश्चित आहेच असं म्हणता येणार नाही, पण काही ग्रंथानुसार त्या काही पुस्तकांनुसार त्यामध्ये अशी तारीख लिहिलेली आहे. त्यानंतर मूळ घराणे, त्यांचे मूळ घराणे होते सिंदखेडच्या जाधवराव देशमुखांचे. सुखवस्तू शूर शहाजीराजांचे होते आणि सिंदखेडचे लहुजी जाधव हे जिजाबाईंचे वडील व आईचे नाव म्हाळसाबाई. जिजामाता ह्या सिंदखेडच्या होत्या. सिंदखेडचे जे जाधव देशमुख आहेत त्यांच्या त्या कन्या होत्या. त्यांच्या वडिलांचे नाव होते लहुजी जाधव आणि त्यांच्या आईचे आईचे नाव होते म्हाळसाबाई. जाधव हे देवगिरीच्या यादव घराण्याचे वंशज होते. देवगिरीमधील जाधव घराणं जे आहे, जाधव हे देवगिरीच्या यादव घराण्याचे हे वंशज होते. डिसेंबर इसवी सन सोळाशे पाचमध्ये जिजाबाईंचा विवाह लहान वयातच वेरूळ गावातील मालोजी भोसले यांचा मुलगा शहाजी भोसले यांच्याशी झाला. त्यावेळेस बालविवाहच होत असत आणि त्यांचं लग्न देखील, त्यांचा विवाह देखील हा कमी वयातच झाला. त्यांच्या त्यांचे लग्न झाले मालोजी भोसले यांचा मुलगा, मालोजी भोसले त्यांचे सासरे आणि त्यांचा मुलगा शहाजी भोसले यांच्याशी त्यांचा विवाह झाला. त्यांना दोन अपत्ये, एक संभाजी व दुसरे छत्रपती शिवाजी. जिजाबाईंनी बाल शिवाजींना लष्करी शिक्षणाबरोबर रामायण, महाभारत, भागवत आदीतील कथा सांगितल्या. सीतेचे हरण करणाऱ्या रावणाचा वध करणारा राम किती पराक्रमी होता आणि बकासुराचा वध करून दुबळ्या लोकांची सुटका करणारा भीम किती पराक्रमी होता वगैरे अशा प्रकारच्या शूर अशा कथा ज्या आहेत ते जिजाबाईंनी शिवाजी महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितल्या. म्हणजे लहानपणापासूनच त्यांच्यावरती शूर वीरांचे हे हे जे कर्तृत्व जे आहे त्यांचा पगडा हा शिवाजी महाराजांच्या मनामध्ये त्यांनी रुजला होता. शिवरायांच्या मनात कर्तृत्वाचे संस्काराचे धडे देता देता जिजाबाईंनी त्यांना राजनीतीही शिकवली. त्यांनी जिजाबाईंनी त्यांना राजनीती देखील शिकवली. समान न्याय देण्याची वृत्ती आणि अनन्य सॉरी अन्याय करणाऱ्याला कठोरात कठोर शिक्षा देण्याचे धाडस शास्त्र शस्त्रास्त्रांच्या प्रशिक्षणावर स्वतः बारकाईने त्यांनी लक्ष दिसले दिले. शिवाजी महाराजांना त्यांनी राजकारणाचे देखील शिक्षण दिले. त्यानंतर शस्त्रास्त्र म्हणजे तलवार चालवणे, धनुष्य चालवणे व भाला चालवणे यासारख्या ज्या शस्त्रास्त्रे आहेत त्यांचे देखील धडे जिजामातांनी शिवाजी महाराजांना दिले. त्यानंतर जिजाबाईंना शहाजींच्या राजकारणाचे धोरणाचे त्यांना ज्ञान होते. पुणे प्रांताच्या राज्यकारभारातील बारीक सारीक गोष्टीत लक्ष घालून त्यांनी अनेक वेळा न्यायनिवाडे केले. जिजाबाईंनी विश्वास सरदारांच्या मदतीने पुणे जहागिरीची उत्तम व्यवस्था लावली. पुण्यात लाल महाल प्रसाद बांधला आणि कसबा पेठेतील गणपतीची पूजा अर्चा नियमित सुरू केली. इतर मंदिरातही दिवाबत्तीची व्यवस्था केली आणि ओसाड जमीन लागवडीखाली आणली. खेड शिवापूर येथे एक वाडा बांधला, तेथे शहाबाग नावाची उत्तम बाग तयार केली. शिवाजी महाराज मातोश्रींच्या निर्णयास विरोध करत नसत. राज्यकारभारात शिवाजी महाराजांच्या अनुपस्थितीत त्या राज्याची सर्व जबाबदारी सांभाळत असत. जिजाबाई या सद्गुण, शौर्य आणि दूरदृष्टीसाठी ओळखल्या जात होत्या. त्या स्वाभिमानी, धाडशी, करारी, दृढनिश्चयी आणि स्वतंत्र वृत्तीच्या होत्या. त्या एक कुशल घोडेस्वार देखील होत्या. त्या अत्यंत कुशलतेने तलवारबाजी करत असत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर अवघ्या बारा दिवसांनी म्हणजे सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी पाचाड, रायगड येथे जिजाबाईंचे निधन झाले. भारत सरकारने सात जुलै एकोणावीसशे नव्याण्णव रोजी जिजाबाईंच्या स्म सन्मानार्थ डाक तिकीट प्रकाशित केले. ठीक आहे, या पद्धतीने आपण शूर माता जिजामाता ज्या आहे त्या त्यांच्याबद्दल आपण इथे माहिती बघितलेली आहे. हा लेसन जो आहे अतिशय छान आणि सुंदर असा लेसन आहे. यामधून आपल्याला जिजामातांच्या पूर्ण चारित्र्याबद्दल, त्यांच्या पूर्ण गुणधर्माबद्दल, त्यांच्या सर्व गोष्टींबद्दल आपल्याला यामध्ये माहिती मिळते. ठीक आहे, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.